महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेत मोफत उपचार असतानाही रुग्णांकडून पैसे घेण्याचा प्रकार शहरातील अनेक हॉस्पिटलमध्ये मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. धर्मादाय हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलच्या बेडपैकी 10% राखीव बेड ठेवून गरीब रुग्णांना मोफत उपचार असताना देखील त्या हॉस्पिटलकडून उपचार मिळत नाही किंवा राखीव बेडमधून ॲडमिट करून मोफत उपचार देण्यात येत नाहीत, याचीही चौकशी करण्यात यावी. तसेच हॉस्पिटलमध्ये माफक दरात उपचार देण्यात यावेत, अशी मागणी रुपेशकुमार भोसले यांनी निवेदनाद्वारे केले आहे. शहरातील सर्व हॉस्पिटलकडून रुग्णांमध्ये भीती निर्माण करून रुग्णांची उपचारात अवाढव्य रक्कम घेण्यात येते. यासाठी सर्व उपचाराची व सर्व टेस्टचे दर शासनाकडून निश्चित करण्यात यावेत. तसेच खाजगी हॉस्पिटल व धर्मादाय हॉस्पिटलमध्ये मेडिकलची सक्ती करण्यात येत आहे, ती अट रद्द करून हॉस्पिटलकडून रुग्णांची होणारी आर्थिक लूट थांबवावी, अशी मागणी जोर धरत आहे. पंतप्रधान जन आरोग्य आयुष्यमान भारत योजना या योजनेचा लाभ 5 लाखापर्यंत सर्व हॉस्पिटलला मोफत उपचार मिळावा म्हणून शासनाने काही हॉस्पिटलची यादी प्रसिद्ध केली, परंतु त्या हॉस्पिटलमधून आम्हाला अजून आदेश आला नाही किंवा कोणतंही पत्र आलं नाही, असं रुग्णांच्या नातेवाईकांना सांगून हॉस्पिटलकडून भरमसाठ लूट केली जात आहे. सदरील सगळ्या मागण्यांचा विचार करून लवकरात लवकर चौकशी करून दोषींवर कारवाई करावी व गोरगरीब जनतेला लवकरात लवकर सर्व उपचारांचा लाभ मिळवून द्यावा, अन्यथा येणाऱ्या 11 जुलैपासून पूनम गेट जिल्हा परिषद येथे उपोषण व धरणे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा solapur शहर राष्ट्रवादी VJNT शहराध्यक्ष रुपेशकुमार भोसले यांनी दिला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आज या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना, मनीषा कुंभार यांना आज या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये आज या ठिकाणी गंभीर परिस्थिती solapurात निर्माण झालेली आहे. सरकार कुणाचं आहे तरीही जनतेची कामं ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून केलीच पाहिजे. त्यामुळं आज solapurात सिव्हिल हॉस्पिटल राज्यामध्ये 2 नंबर असताना देखील या ठिकाणी अँजिओप्लॅस्टी आणि अँजिओग्राफी या हॉस्पिटलमध्ये होणं फार गरजेचं आहे, जेणेकरून लोकांना उपचार हृदयाचं देखील सिव्हिलला मिळेल जातं. महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेच्या माध्यमातून मोफत उपचार असताना काही हॉस्पिटलमध्ये पैसे उकळण्याचा प्रकार सुरू आहे. याची गंभीर दखल घेऊन त्या ठिकाणी चौकशी करावी, सगळ्या हॉस्पिटलची चौकशी केली पाहिजे.
या प्रसंगी कृष्णहरी सामल, नागेश पांढरे, सुशील सोनवणे, लखन सालगुडे व इतर पदाधिकारी उपस्थित होते.